Mahatma Phule police स्टेशनच्या हद्दीमध्ये रिक्षाचालक आणि प्रवासी यांच्यामध्ये वाद झाला. त्या अनुषंगाने जो प्रवासी होता त्यांनी त्याचे दोन मित्र आणि नातेवाईकांना भांडण झाल्याचे सांगितले. ते जागेवर आले आणि त्यांच्यामध्ये परत वाद झाला आणि त्या रिक्षाचालकाने हे दोन प्रवासी आणि त्याचे नातेवाईक असं तिघांवर चाकूने हल्ला करून जखमी केलेले आहे त्यांना. त्या अनुषंगाने महात्मा फुले पोलीस स्टेशनला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहेत.
सर,
रिक्षा चालकाचं नाव रौफ असं आहे.
आणि कसावरून वाद झाला होता? नक्की वाद काय होता?
त्यांच्यामध्ये वाद फक्त पुढच्या सीटवर बसण्यावरनं वाद झालेला होता आणि जो फिर्यादी आहे प्रवासी तो पुढे बसायचं त्यांनी नाकारलं होतं, त्या कारणावरनं वाद झाला होता.
त्याच्यामध्ये जखमी किती आहेत आणि आरोपी किती आहेत?
जखमी 3 आहे.
आरोपी.
सध्या आरोपीचं नाव आम्हाला एकच निष्पन्न झालेलं आहे. पुढील तपास चालू आहे. तपासामध्ये जे निष्पन्न होईल ते त्याप्रमाणे त्यांना कारवाई करण्यात येईल.